नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित कालिदास. सहा मास तरी उलटले असतील. आम्ही आपल्या प्रासादातल्या शिष्टाचारांचं, रीतिनियमांचं कठोरतेने पालन करीत होतो. आम्हाला त्या घटना नको आहेत. आपण माझ्याशी विवाह करण्याचं धैर्य कसं केलं? आजवर असं धैर्य क्षत्रिय वीरानेही, तपस्या करणाऱ्या ऋषीने किंवा शास्त्रार्थ करणाऱ्या एखाद्या पंडितानेही दाखवलं नाही. आणि आमच्यासारख्या विदुषी असणाऱ्या राजकन्येचा असा घोर अपमान! विद्वत्वती अत्यंत क्रोधित झाली होती. म्यानात तलवार असती तर तिने त्याच्यावर उगारलीही असती. परंतु अत्याधिक अपमानित, व्यथित, अज्ञ, अशिक्षित व्यक्तींकडून पराजित झालेली ती मनातून धगधगत होती. आपण आपले शब्द परत घेत मला मृत्यूदंड दिला तरी चालेल देवी, परंतु आपल्याच पणाने आपला घात केला. आपण लावण्यवती, प्रकांड पंडिता होत्या. आपल्याला शास्त्रार्थात पराजित करणारा पती हवा होता, परंतु गेल्या तीन चार वर्षात एकही पुरुष आपल्याला शास्त्रार्थात पराजित करू शकला नाही, हे सत्य आपणही जाणता. म्हणजे आमच्यावर दया करण्यासाठी हे विवाह प्रयोजन. आता आमच्या ध्यानात नेमकी वस्तुस्थिती आली आहे. देवी वेदवती, आपला क्रोध, आपला अपमान आम्ही जाणतो. आपण शस्त्र, शास्त्र, नृत्य, नाट्य, संगीत कला निपुण असाल, परंतु योद्ध्याच्या बरोबरीने रणनीती जाणणारा, युद्धाला परस्पर धैर्यानं समोरा जाणारा हाही सफल योद्धाच असतो. रंगातून सदाचारी, निरागस, संवेदनशील मनुष्य नसतो. आपल्याला केवळ ब्रह्मज्ञानीच हवा होता, जो साहित्य आणि शास्त्रात रुची दाखवेल. परंतु काहीही न येणारा पुरुषही सभ्य, शालीन, सुसंस्कृत असतो हे आपण ध्यानीच घेतलं नाही. त्याची जीवनाभूती, सर्वसामान्य असणाऱ्यांविषयी सहकार्याचा निरपेक्ष भाव कधी आपण जाणलाच नाही देवी. मन अवश्य व्यथित आहे आपल्याला असत्य सांगितल्याबद्दल. तरीही आज मला वाटतं आपल्याला बरंच काही ज्ञान प्राप्त झालं, परंतु षडयंत्र करून आम्हाला पराजित केलंय. या अक्षम्य अपराधाला क्षमा नाहीच. या क्षणी आपण आमच्या दृष्टीसमोरून निघून जा. या कक्षाच्या, या राजप्रासादाच्याच नव्हे तर नगराच्याही बाहेर निघून जा. क्षणाचाही विलंब न करता आम्ही अभय दिलं म्हणून. देवी वेदवती, आमचं नाव घेण्याचीही तुमची पात्रता नाही आणि सांगायचं उरलं तरी काय? तुमच्याशी विवाह करावा ही नियतीची इच्छा मानून आता शांत राहावं की भर सभेत तुमच्या षडयंत्राची वार्ता सांगावी सगळ्यांना, हे कळेनासं झालंय. नियतीनं उपहास केला, तुम्ही गर्वहरण केलं, परंतु त्यात अपमानच झाला. तुमच्या सौंदर्यावर, तुम्ही घडवून आणलेल्या शास्त्रार्थावर आम्ही मोहित झालो. तुमचं नव्हे, आमचंही चुकलं, आमचंच चुकलं. एकच क्षण तिचे नेत्र भरून आले. दुसऱ्याच क्षणी ती स्वतःला सावरत म्हणाली, जा निघा मातृगुप्त, निघा. तुमच्या सांत्वनपर शब्दाची किंचितही आवश्यकता नाही. या राजप्रासादात, नगरात आणि आमच्या मनातही तुम्हाला स्थान नाही.
घोर अपमान केलायत तुम्ही. तुम्हाला क्षमा नाहीच. मातृगुप्ताला ऐकून घेण्यापलीकडे काहीच पर्याय नव्हता. अक्षम्य अपराध तर घडलाच होता. तरीही एक मासापूर्वी विवाह झाल्यावर, सर्व शास्त्रविधी देवदर्शन झाल्यावर सौभाग्यवती स्त्रीने पहिल्याच रात्री आपल्या पतीला नगरसीमेबाहेर जाण्याची घटनाही पूर्वी कधी घडल्याचं ऐकल्याचं स्मरणात नव्हतं. त्याचा स्वतःचाही स्त्रीने केलेला हा अपराधच होता. सद्यस्थितीत त्याला तसं वाटत होतं, म्हणून त्यालाही क्रोधच आला होता. दंड द्यावा पतीला, परंतु असा ही कल्पनाही त्याने केली नव्हती. क्षणभरही इथे थांबू नका मातृगुप्त, आम्हाला तुमच्याकडे पाहण्याची इच्छाही नाही. जाता जाता एकच सांगावं मातृगुप्त, आमच्याशी विवाह करण्याचं धैर्य झालंच कसं? मनात आलं नाही की आपलं अज्ञान दृष्टीस पडेल? स्वप्न पाहावीत ती अशी विद्वतवती लावण्यवती राजकन्येला गृहीत धरण्याची ही आपली बुद्धी निश्चितच नाही मातृगुप्त. सांगा, आपण इथेवर कसा आलात? आमच्याशी विवाह केल्याचं शासन मिळेल हे ज्ञान असूनही तुम्ही हे का केलं? वेदवती आता एकही शब्द ऐकून घ्यायला तयार नव्हती. स्वतःवर, मातृगुप्तावर अत्यंत क्रोधित झाली होती. तिच्या विद्वत्तेला शह देणारा अज्ञानी अशिक्षित गोपालक आहे यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. परंतु सत्य प्रत्यक्ष होतं. परंतु अनेक प्रश्न विचारूनही मातृगुप्त तिला सत्य सांगत नव्हता. याचं अनिवार्य शल्य तिच्या मनात होतं. मातृगुप्त, पुढच्या काही क्षणांनंतर आम्ही आपलं मुखही पाहणार नाही. जाता जाता सांगा, हा अक्षम्य अपराध तुम्ही का केलात? मातृगुप्त मौन होता. मातृगुप्त, सांगायचं नसेल तर नका सांगू, आम्ही ते जाणलंच आहे. तुमच्या मुखातून ऐकणार होतो एवढंच. परंतु एका ब्राह्मण पुत्रानं असं असंस्कृत वर्तन करावं हे आम्हाला कदापिही मान्य नाही. देवी, आपण जा म्हणालात, मी निघालोय, थांबणार नाही. परंतु एका ब्राह्मण पुत्राचा पती झाल्यावर जो अवमान केलात हेही असभ्य वर्तन आहे. आपण मला समजून घेतलं असतं, गुरुने शिष्याला शिकवावं तसं मला ज्ञान संपन्न केलं असतं तर देवी, आपण सत्य सांगतो की विद्योत्तमा म्हणून आपण परिचित झाला असतात. मला आपल्या रूपाचा, राजप्रासादाचा, आपला पती होण्याचा मोह कधीही नव्हता. परंतु तो नंतर निर्माण झाला आणि प्रवाह पतित झालो. आता वेदवतीची सहनशीलतेची सीमा संपली. ती क्रोधानं म्हणाली, आता निमिष मात्रही आम्ही आपल्याला पाहू शकत नाही. पुनरपी इथे न येणं हेच श्रेयस्कर. आता मात्र मातृगुप्त शयनकक्षाच्या द्वाराबाहेर पोचला. त्याच्या द्वारातून अनेक स्वप्नांचं मोहजाल घेऊन तो आला होता. मनातून त्यावेळी असणारा अतीव आनंद आता अतीव दुःखात परिवर्तित झाला होता. स्वतःच्या अपराधाला मन क्षमा करत नव्हतं. त्याचवेळी मनात वेदवतीबद्दल क्रोधही होता. शयनकक्षाच्या आसपास दासी उभ्या होत्या.
त्यांना विचारण्याची प्राज्ञाही नव्हती. तीन चार दालनं पाल पार करून तो द्वाराबाहेर येणार होता. त्या द्वारातून तो अनेकदा येत जात होता, परंतु आता तो कधीच परतणार नव्हता. प्रगटपणे महामंत्री कुमारसेन यांच्याकडे येणारा मातृगुप्त जीवनाचा अंत करावा ह्या विचारानं आता तिथून निघाला होता. महाद्वारी शस्त्रधारी सेवकांचे पहारे होते. त्याला येताना पाहून त्यांनी विनम्र अभिवादन केलं. कुणीही त्याला प्रतिबंध केला नाही. प्रत्येकजण साशंक होता. अखेर न राहून एका द्वारपालानं विनम्रतेनं विचारलं, आपल्या मागे आम्ही आलो तर? मातृगुप्ताने हाताचा संकेत केला आणि पुढे आलेला चार पावलं मागे गेला. मातृगुप्त राजप्रासादाच्या पायदंड्या उतरून खाली आला. मध्यरात्रीच्या प्रगल्भ चंद्र आकाशमध्यातून किंचित पश्चिमेकडे सरकला होता. त्या प्रांगणात नीरव शांतता होती. शीतलहरींनी त्याचं मन जरासं शांत झालं. मनोमन तो नियतीला म्हणाला, झालं तुझ्या मनासारखं? लावण्यवती, विद्वत्वती, वेदवती पतिविना राहणार आणि मी एका स्त्रीला सौभाग्यविहीन करीत आयुष्यभर मनात दुःख घेऊन जगणार. माझ्या जीवनाचा हा एकच अंक नव्हे तर सारे अंकच संपवून टाक तू. यवनिका टाकलीस तरी चालेल मनासारखं. झालं ना मनासारखं तुझ्या? मनातून नियती म्हणाली, एका मनाने तू विचार केलास मातृगुप्त, तुला दुसरंही मन आहे ना? विचार कर, मिळेल तुला तुझं उत्तर. मातृगुप्त विषण्ण हसला. आता कोणतं उत्तर मिळणार? सारेच प्रश्न संपवून जावेत, सारेच मार्ग तुझ्याकडे येऊन थांबावेत, असं कसं घडवलंस ना देवा तुम्ही? खरंच या क्षणी वाटतं की ती मूर्खपणा घडला. असत्याच्या स्तंभावर कधी सत्याचं मंदिर उभं करता येत नाही इतकंही कळलं नाही आपल्याला. नियतीचा अपराध नाही हा. आपण मोहवश झालो हा आपला अपराध आहे. आपला आपण असत्याचा जयघोष केला, उद्घोष केला तरी हा अपराधच आहे. आपल्याला सत्याची जाणीव होती. सत्य कळताच विद्वत्वती आपल्याला कठोर शासन करणार हे ज्ञात होतंच. वस्तुतः अनपेक्षित असं काही घडलं नव्हतं. शयनकक्षात येतानाच सत्य आणि असत्य, अमावस्या आणि पौर्णिमा घेऊनच आलो होतो. सारी अवधानं क्वचित गळून पडतील, पण जे मनात होतं तेच घडलं. दुसऱ्याच क्षणी त्याच्या मनात आलं, आपल्या मनात होतं तसं घडलं, परंतु विद्वत्वतीच्या मनात तसं असं काहीच नव्हतं. ती तर केवळ पतीच्या सहवासानं रोमांचित होणार होती. तिच्या पहिल्या रात्रीच्या असंख्य कमलदल मनात उमलण्याची प्रतीक्षाही करत असेल. ती अधीर उत्सुक असेल. तिचा विचार शयनकक्षात येण्यापूर्वी कुठेही असा नव्हता. तो आला होता आता. कालपर्यंत कालपर्यंतचा काळ तिच्याच अनुषंगाने आपण चालत होतो. आज किती विपरीत घडलं. मातृगुप्त थरारला. एका सौभाग्यवती नवपरिणीता वधूला असा आपल्यासारखा निर्बुद्ध पती मिळावा, तिची वंचना व्हावी, तिच्या आयुष्याचा उपहास व्हावा, असं काहीही मातृगुप्ताच्या मनात नव्हतं.
त्याने आपल्याच बाजूचा विचारच केला होता. चुकलंच आपलं, आपणच अपराधी आहोत. क्षणात दुसरंही मन म्हणालं, घडला आपल्या हातून अक्षम्य अपराध निश्चितच घडलाय, परंतु राजकन्येच्या मनात क्षमाशीलता असावी, विद्वत्तेनं विनम्र होण्याची वृत्तीही असावी. जे घडलंय त्यावर काय करता येईल याचा निश्चितपणे तिने विचार करायला हवा होता. आपल्याला सीमा पार करताना तिला हे भान उरलं नाही की पतीविना जीवन, नाथ असून अनाथ, सौभाग्य असून विरह या गोष्टीचा विचार तिच्या मनात यायला हवा होता. अखेर दुःख हे दोन्ही व्यक्तींना आहे. तिला क्रोध आहे उपहास केला म्हणून, आपल्याला अतीव दुःख आहे आपण तिच्यासारख्या विदुषी राजकन्येचा उपहास केला म्हणून. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.